नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या नाशिकच्याच दादांची सत्यकथा त्यांच्याच शब्दांत सांगणार आहे. दादा म्हणतात की नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी मी कपालेश्वर, आपलं जे नाशिकचं कपालेश्वर मंदिर आहे, त्या कपालेश्वरच्या मंदिरात मी दर्शनासाठी निघालो. तर जेव्हा मी दर्शन घ्यायला गेलो त्यावेळेस मी बघितलं की त्या मंदिराच्या कोपऱ्यावर नेहमीप्रमाणे ती भीक मागणारी म्हातारी बसलेली होती. त्यानंतर मी मंदिरामध्ये प्रवेश करायला निघालो, त्यावेळेस ती म्हातारीसुद्धा तिच्या म्हणजे अंध तिला डोळे होते परंतु ती अंध होती आणि ती अंध असूनही अक्षरशः चाचपत चाचपत ती अक्षरशः त्या मंदिराच्या चौकटीपर्यंत येऊन लागलेली होती. तर मी मनात म्हटलं की ही म्हातारी भीक मागण्यासाठी अक्षरशः देवाच्या चौकटीपर्यंत येऊन लागलेली आहे असं म्हणून मग मी माझ्या खिशातील पैशांचं पॉकेट काढलं आणि त्यानंतर माझ्या पॉकेटामध्ये ज्या काही नोटा होत्या त्या नोटांकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष करून मी माझ्या चिल्लरच्या कप्प्यात हात टाकला. माझ्या हातात जेव्हा 10ची आणि 5ची नाणी आली तर तीसुद्धा मी खाली वगळून दिली पॉकेटमध्ये आणि माझ्या पॉकेटमध्ये जे सगळ्यात छोटं नाणं होतं 1 रुपयाचं, ते 1 रुपयाचं नाणं मी काढलं आणि त्या म्हातारीच्या हातावर टेकवलं आणि ते नाणं मी अक्षरशः देवासमोर तिच्या हातावर टेकवलं आणि तिला जेव्हा त्या नाण्याचा स्पर्श झाला, कारण ती म्हातारी ही अंध होती त्यामुळे तिला दिसत नव्हतं, तिला फक्त त्या नाण्याचा स्पर्श झाला आणि मग तिने मला अगदी भरभरून असा आशीर्वाद दिला, सुखी राहा रे बाळा. मला तेव्हा खूप म्हणजे आनंद वाटला की अक्षरशः फक्त 1 रुपयाच्या बदल्यात मला मंदिरामध्ये साक्षात देवासमोर ह्या म्हातारीने एवढा मोठा एवढा छान आशीर्वाद दिला की सुखी राहा रे बाळा. जेव्हा तिने मला असा आशीर्वाद दिला तेव्हा मी खरंच मनोमन अगदी सुखावलो व मी पुन्हा आपल्या महादेवाच्या दर्शनासाठी पुढे सरसावलो. ज्यावेळेस मी पुढे जात होतो महादेवाच्या दर्शनासाठी त्यावेळेस ती म्हातारीसुद्धा अंध असूनही सरकत सरकत पुढे येत होती देवाकडे. आजी त्या मंदिरामध्ये पुढे पुढे सरकतच होती आणि त्या आजीचं हे सरकणं बघून मग मी आजीला बोलली, आजी दिले की तुम्हाला पैसे, आता कशाला पुढे पुढे सरकताय? त्यावेळेस त्या आजी म्हटल्या की अरे बाळा, मी देवाला भेटायला चालली आहे. मग त्यावेळेस मी तुम्हाला त्या आजीला म्हटलं की तुम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं आहे का? तर ती आजी बोलली की दर्शन घ्यायला मला कुठं दिसतं रे, मी बाहेरून दर्शन घेतलं काय किंवा देवाच्या मंदिराच्या आतमध्ये येऊन दर्शन घेतलं काय, काय फरक पडणार? मग मी पुन्हा त्या आजीला प्रश्न विचारला की मग तुम्ही चालला काय मंदिरामध्ये पुढे पुढे सरकत? मग ती आजी मला उलट प्रश्न करते, तू चाललाय ना आतमध्ये दर्शनासाठी? तर मी तिला म्हटलं हो, मी चाललोय आतमध्ये दर्शनासाठी.
मग ती आजी मला म्हणाली, मग माझं एक काम करशील का रे बाळा? मी म्हटलं, हो करेल ना, काय काम आहे सांगा. मग ती आजी तिने काय केलं माहिती आहे का, तिचा हात असा पुढे केला आणि तिच्या हातावर 5 रुपयाची, 10 रुपयाची, 1 रुपयाची ही नाणी होती आणि ही नाणी तू देवाला देशील का रे असं मला म्हणू लागली. आजीच्या हातातले ते पैसे बघून मी आजीला म्हटलो, आजी देवाला काय करायचे तुझे पैसे, याची तर तुला गरज आहे ना, तू तुझ्याजवळच ठेव हे पैसे. त्यावर आजी म्हणाली, अरे तोच तर देतो ना मला रोज पैसे, तुमच्यासारख्यांच्या हातून हा देवच मला रोज पैसे पुरवत असतो, मग माझंही कर्तव्य आहे ना देवाला काहीतरी देण्याचं, तर तू कृपया करून एवढे पैसे ते देवाच्या दानपेटीत टाक ना, असं आजी मला म्हणू लागली. एवढं बोलून ती म्हातारी पुन्हा तिच्या रोजच्या जागेवर परत जाण्यासाठी निघाली देखील होती. अगदी निष्काम भावनेने देवाकडे काहीही न मागता देवाची झोळी भरून. मी त्या म्हातारीकडे एकटक बघतच राहिलो. तिने माझ्या हातात जी काही नाणी दिली होती ती नाणी मी तेथील दानपेटीत टाकली व माझ्या रिकाम्या हातांनी मंदिराला प्रदक्षिणा मारू लागलो. त्यानंतर मी जेव्हा घराकडे वळालो त्यावेळेस पुन्हा ती म्हातारी अंध म्हातारी त्या मंदिराच्या कोपऱ्यावर मला बसलेली दिसली व ती स्वतःशीच अशी काहीतरी बडबडत होती, काहीतरी पुटपुटत होती आणि म्हणून मी त्या अंध म्हातारीकडे पुन्हा गेलो. ती अंध म्हातारी काय पुटपुटते म्हणून मी जरा कान देऊन ऐकू लागलो तर ती म्हातारी पुटपुटत होती. म्हणजे तिच्या हातात ना एक 50ची नोट होती आणि त्या 50च्या नोटेला ती अशी चाचपून बघत होती आणि देवाला म्हणत होती की देवा तुला काय गरज होती मला माझे पैसे लगेच परत पाठवण्याची, तुला थोडा पण दम नाही आहे का रे, लगेच तू मला माझे पैसे परत पाठवून दिले, मला काय करायचे रोज एवढे पैसे, असं ती म्हातारी पुटपुटू लागली. थोड्या वेळापूर्वी त्या अंध म्हातारीच्या हातावर 1 रुपया टेकवणारा मी म्हातारीचं हे सगळं दृश्य बघून मी पूर्णपणे निशब्द झालो व मला नक्की कळत नव्हतं की मी एकदा त्या म्हातारीकडे बघायचो आणि एकदा त्या गाभाऱ्यातल्या देवाकडे, की नक्की यांच्यापेक्षा यांच्या दोघांमध्ये नक्की मोठं कोण आहे, ही म्हातारी की हा देव. रोज न चुकता या दीनदुबळ्यांची काळजी वाहणारा हा परमेश्वर मोठा आहे की श्रद्धा व विश्वासाने या देवाची झोळी भरणारी ही अंध म्हातारी मोठी आहे. स्वामी भक्तांनो, आजची ही छोटीशी कथा पण सत्यकथा तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.